सर्वांनाच उत्सुकता लागलेल्या जेसी फेस्टिवल दोन हजार पंचवीसच्या तारखा आता समोर आल्या. जेसी फेस्टिवल दोन हजार पंचवीसचा शुभारंभ येत्या सात जानेवारीला होणार आहे आणि त्यामुळे नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच आता खेडवासियांना मनोरंजनाची पर्वणी अनुभवायला मिळणार आहे. यंदा सात जानेवारी ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी जेसी फेस्टिवल दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलंय. गुरुवर्य प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा अध्यक्ष गणपत चिकणे यांनी फीत कापून कार्यालयाचा शुभारंभ देखील केलाय. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून उद्योजक हनुमंत जाधव, रोटरी क्लब अध्यक्ष आदित्य गांधी, गुलमोहर पार्क अध्यक्ष मिलिंद दादू नांदगावकर, अध्यक्ष जेसी अमर दळवी, कार्यक्रम प्रमुख जेसी प्रमोद कांबळे, सेक्रेटरी जेसी कपिल कोळेकर आणि सर्व सदस्य, माजी अध्यक्ष उपस्थित होते.
जेसीआय जय जेसीज. जेसीआय खेड आयोजित जेसी फेस्टिवल दोन हजार पंचवीस हा सात ते बारा जानेवारी या दोन हजार पंचवीस रोजी महाड नाका येथे आयोजित केलेला आहे. संपूर्ण खेड आणि संपूर्ण जिल्ह्यावासियांसाठी ही एक आनंदाची पर्वणी आहे. या फेस्टिवलमध्ये आपण वे वैविध्यपूर्ण असे कार्यक्रम राबवणार आहोत. यामध्येच पहिल्यांदाच आपल्या खेड शहरामध्ये लाईव्ह ऑर्केस्ट्रा दांडिया आयोजित करण्यात येणार आहे या फेस्टिवलमध्ये. त्यामध्ये सर्वांनी सहभागी घ्यावं. त्याचप्रमाणे जसं आपण होम मिनिस्टर कार्यक्रम बघतो, हा होम मिनिस्टर महिलांसाठी स्पेशल कार्यक्रम आपण या फेस्टिवलमध्ये घेणार आहोत. जसं त्याचप्रमाणे आपल्याकडे आपल्याला माहिती आहे की आपल्या या फेस्टिवलमध्ये लावणी महोत्सव असतो, ग्रुप डान्स असतात. आपल्या शालेय विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपण एक नवीन स्टेज इथे आपण निर्माण करून देत असतो. आणि तसंच यावेळेला आपण फॉरेनचे काही डान्सर्स हे इथे आपण आणणार आहोत. त्याचप्रमाणे सर्वांना आपल्याला माहितीच आहे की आपल्या या फेस्टिवलमध्ये दरवर्षीप्रमाणे सिनेतारकांचं इथे आगमन होत असतात आणि त्यांचे कार्यक्रम इथे होणार आहेत. तर आपण सर्वांना आपल्या सर्वांना आप मी आवाहन करतो की या फेस्टिवलमध्ये आपण येऊन आप मनमुराद आनंद लुटावा. आनंद मेळा, खवय्यांसाठी फूड पार्क असे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आणि इथे आयोजित करण्यात आलेले आहेत. आपण सर्वांनी पुन्हा एकदा या कार्यक्रमाला यावं, पुन्हा पुन्हा यावं अशी मी आपणास आवाहन करतो. आणि
खेडवासियांना हवाहवासा वाटणारा आणि ज्याची आतुरतेने वाट पाहत असतो असा जेसी फेस्टिवल दोन हजार पंचवीस येत्या सात जानेवारी ते बारा जानेवारी या दरम्यान महाडनाका येथील मैदानात होत आहे. आज या फेस्टिवलच्या कार्यालयाचं उद्घाटन गुरुवर्य प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा चिकणे गुरुजी यांच्या हस्ते झालेलं आहे. तसेच या ठिकाणी प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर धारिया, हनुमानशेठ जाधव, दादू नांदगावकर तसेच रोटरी क्लबचे अध्यक्ष आदित्य गांधी हे देखील या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. मी आपल्या वाहिनीच्या माध्यमातून खेडवासियांना आवाहन करतो की आपण सात ते बारा जानेवारी या दरम्यान हो खेड जेसीआयचा होणाऱ्या फेस्टिवलला सर्वांनी अवश्यपणे हजेरी लावा अशी मी या आपणास विनंती करतो. धन्यवाद. जय जेसीज.
आपण तो
जेसी फेस्टिवल दोन हजार पंचवीस दिनांक सात जानेवारी ते बारा जानेवारी या दरम्यान सुरू होत आहे.
तसेच अ, ज्या फेस्टिवलचं सुरुवातीचं ओपनिंग सात तारखेला होणार असून या ओपनिंग आम्ही कार्निवलच्या स्वरूपात करत आहोत आणि कार्निवलची सुरुवात ही अ, सोनारळी अ, गणपती मंदिर सोनारळी गणपती मंदिर ते महाड नाका इथपर्यंत सुरू असणार आहे आणि या कार्निवलमध्ये वेगवेगळ्या संस्था सहभागी असणार आहेत. अ, तसेच दापोलीतील अ, काही कलाकार, तसेच अ, खेडमधील ढोल पथक अशा पद्धतीमध्ये अ, या कार्निवलचं नियोजन असणार आहे. तसेच सर्व शाळा या स- अ, शाळांचे विद्यार्थी या कार्निमध्ये कार्निवलमध्ये सहभागी असतील. अशा तऱ्हेने हा पहिला दिवस असेल. त्याचप्रमाणे दर दिवशी अ, खेडवासियांना मनोरंजन मनोरंजनाचे कार्यक्रम पाहायला मिळतील. पुढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय जेसीस.